शेवगाव तालुक्यातील टाकडी येथील काही शेतकऱ्यांनी जायकवाडी प्रकल्पासाठी आपल्या स्वमालिकेच्या जमिनी दिल्या होत्या त्यातच पैठण लागत असणारे खुले कारागृहाला पाटबंधारे विभागाने काही वर्षांसाठी करारावर कसण्यासाठी दिल्या होत्या कराराची मुदत संपलेली असताना देखील कारागृहाचे शेतकी विभागाचे जेलर नागनाथ भानुसे हे शेतकऱ्यांना त्रास देत असल्याचा आरोप करण्यात आलाय जाधव राहणार करेटाकडी माझी आमच्या वडील आहे मी सात महिन्यापासून जमीन कसून आहे मी तिथं ऊस लावलाय मी कोबू लावलाय मी कांदा लावलाय मोटर पाईपलाईन मी स्वतः केली सात महिन्यापासून कायद्याने मला काही त्रास दिला नाही किंवा पोलीस त्रास दिला नाही पण ह्या दोन आठवड्यापासून तो नागनाथ भानुसे याने फार त्रास देणं चालला मला मोटर चालू करून नाही दिली माझा गहू जाळा लागला माझा ऊस जळून चालला मी आत्महत्या करतो मरून जावा वाटतं माझे मी खर्च केला तेरा लाख रुपये माझा खर्च झालाय मला सहा एकर जमीन असून मी चारच एकर जमीन वहीत केली नाही आणि हे म्हणतात तुमच्यावर गुन्हा दाखल करू तुम्ही बाहेरच्या बाय आणतात आमचा स्वतः नवरा बायको आम्ही आम्ही वावरात घेऊन येतो या यादान पैसा काढून आम्हाला पहिला पहिल्या सुरलखर जमीन दिली नसती तर आमचा एवढा खर्च झाला नसता मी उसतोड कामगार माणूस आहे माझा स्वतःचा ट्रॅक्टर सुद्धा मी वावरात आणलं नाही आणि यानी मला याचा मी पैसा काढून लावला आणि आज मला म्हणते तुम्ही सरकारी कामामध्ये अडथळा आणतात मला न्याय द्यावा साहेबांनी माझी पाईपलाईन दोन पाईपलाईन मी केल्यात मी सगळा खर्च करून बसलोय माझा मुलगा शेती करतोय मी रात दिवस मला रव सुद्धा वाटणार भेव वाटत माझा माल जळून चालला यानी मला तात्काळ न्याय बसणार आहे तहसील पुढे स्वमालिकेच्या असणाऱ्या जमिनी आम्हाला परत मिळवण्यासाठी येथील रामनाथ जाधव शेतकरी तसेच महिलांनी शेपगावचे तहसीलदार यांना लेखी निवेदन देऊन न्यायाची मागणी केली आहे न्याय के न मिळण्यास बारा फेब्रुवारी रोजी सर्व शेतकरी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असून न्याय मिळेपर्यंत उपोषण करणार असल्याने कारागृह प्रशासनाने शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याची मागणी केली आहे माझं नाव पांढरंग जनार्दन उल्ले माझ्या माझ्या आजोबाची जमीन करे टाकळी अ खोल्या कराराच्या टाकळी इथं जमीन माझ्या आजोबाची जमीन अठरा वीस एकर गट नंबरची जमीन अठरा एकोणीस एकरची गट नंबर जमीन भानुशे साहेब येऊन हे आम्हाला धमकी देतात माझी बाजरी गुडगीतकली असताना आम्ही मोटर पाईपलाईन करून आणि आम्हाला ही एकही गुंठा जमीन नाही एक गुंठा जमीन नसतानी सुद्धा जर आमच्या जर असा अन्याय जर होत असला भानुशी साहेबाचा तर त्याचा करायचं काय आम्हाला आम्हाला न्याय द्या साहेब तुम्ही भानुशे साहेब हे हमेशा येऊन आमची आज आमच्या जमिनीत येऊन येणी माझी गुडगीत केली बाजरी असून येणी बाजरी रोटा ये येणी स्वतः येऊन रोटा आणून पुन्हा येऊन भानुशे साहेब आतमध्ये खुर्च्यात टाकून वावरात येऊन बसून आतमध्ये खुर्च्या टाकून येऊन बसून आम्हाला देतात दे तुम्ही तुम्ही कागद आणा आतमध्ये येऊ नका म्हणतात आम्ही कोणता कागद आमचा सात बारा आहे आठ आहे हुत आहे आमच्या आजोबाचं नाव आहे याच्यापर्यंत काय काय पुरावा पाहिजे म्हणायचे त्याच्यापासून आमच्या जीवाला धोका पण आहे महाराष्ट्र टीव्ही ट्वेंटी फोर साठी जयप्रकाश बागडे अहिल्यानगर